आणि सुरुवातीलाच बातमी आहे Shirdi तून. साई मंदिर परिसरात N S G ब्लॅक कमांडोंनी Mock Drill केलेला आहे. अतिरेकी हल्ला झाल्यास खबरदारीसाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. मध्यरात्री अकरा ते पहाटे चार वाजेपर्यंत हे Mock Drill राबवण्यात आलं होतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांसह दीडशे कमांडोंच्या कर्मचाऱ्यांकडून साई मंदिर परिसरात Mock Drill करण्यात आलं. साई मंदिराच्या दर्शन रांगा, त्याचबरोबर मंदिर परिसर, व्ही I P दर्शन रांग, साई मंदिर परिसरातील सभागृह या ठिकाणी Mock Drill करण्यात आलेला आहे. तर साई मंदिर परिसरात N S G black कमांडोंनी Mock Drill केलेला आहे. तर अतिरेकी हल्ला झाल्यास खबरदारीसाठी नियोजन करण्यात येत आहे. मध्यरात्री अकरा ते पहाटे चार वाजेपर्यंत हे Mock Drill करण्यात आलेलं आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांसह दीडशे कमांडो इथे उपस्थित होते. दीडशे कमांडोंच्या कर्मचाऱ्यांकडून साई मंदिर परिसरात Mock Drill करण्यात आलेलं आहे. तर साई मंदिराच्या दर्शन रांगा असो, मंदिर परिसर असो, व्ही I P दर्शन रांग, त्याचबरोबर साई मंदिर परिसरातील सभागृह या ठिकाणी Mock Drill करण्यात आलेला आहे.